नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दरवर्षी पणन विभागामार्फत सोयाबीनची खरेदी केली जाते. ही खरेदी कोणत्याही अडथळ्याशिवाय होण्यासाठी विभागानं कायमस्वरूपी यंत्रणा उभारावी अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृह येथे पणन विभागाकडून शंभर दिवसात करण्यात येणाऱ्या कामाचा आढावा मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी घेतला. यावेळी ते बोलत होते. समृद्धी महामार्गालगत ॲग्रो हब उभारण्यात यावे असे सांगून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, समृद्धी महामार्गालगत उभारण्यात येणारे ॲग्रो हब मॅग्नेट प्रकल्पांतर्गत उभी करावीत. या ठिकाणी सर्व सोयी सुविधा उभारण्यात याव्यात. या ॲग्रो हबसाठीचा आराखडा तयार करून सादर करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्या. पुढील वर्षापासून राज्यात नोव्हेंबरमध्ये सुरू होणाऱ्या सोयाबीन खरेदीसाठीची तयारी ऑक्टोबरमध्ये पूर्ण करण्याच्या सूचना मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्या असून ते म्हणाले, शेतकऱ्यांची नोंदणीही ऑक्टोबरमध्ये पूर्ण करावी. सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी उभारण्यात येणाऱ्या व्यवस्थेचे निकष ठरवावेत. यामध्ये सर्व सोयी सुविधांचा अंतर्भाव असावा. कोणत्याही अडचणीशिवाय सोयाबीन खरेदी सुरू राहिली पाहिजे अशी यंत्रणा उभी करावी. राज्यातील चारही विभागात उभारण्यात येणाऱ्या ॲग्रो लॉजिस्टिक हबचा प्रस्ताव सादर करावा. कांदा साठवणुकीसाठी कांदा चाळ हा उत्तम पर्याय आहे. त्यासाठी जास्त मागणीही आहे. त्यामुळं या चाळीची संख्या वाढवावी अशा सूचना फडणवीस यांनी दिल्या. पणन विभागाने सादरीकरण करताना विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा यांनी मुंबई येथे महाबाजार उभारण्याचं नियोजन सांगितलं. हा बाजार आंतरराष्ट्रीय दर्जाचा असणार असून किमान दोनशे ते अडीचशे एकर जागेमध्ये हा प्रकल्प राबविण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच राज्यातील प्रत्येक तालुक्यात एक बाजार समिती उभारण्यात येणार आहे. कोकण भागात माशांसाठी तर आदिवासी भागात तेथील स्थानिक उत्पादनासाठी बाजार समिती स्थापन करण्यात येणार असल्याचं पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं. राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या बाजार समित्यांचे एक ते अडीच कोटी, अडीच कोटी ते पाच कोटी, पाच ते दहा कोटी, दहा ते पंचवीस कोटी असं उपवर्गीकरण करणार असल्याचं सांगितलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जांभूळगाव येथे ॲग्रो हबची उभारणी पूर्ण झाली असून येत्या पंचेचाळीस दिवसामध्ये त्याचं लोकार्पण करण्यात येणार असल्याचं देवरा यांनी सांगितलं. या बैठकीस पणन मंत्री जयकुमार रावल, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, मेघना साकोरे बोर्डीकर, मुख्य सचिव सुजाता सौनिक, पणन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा यांच्यासह विविध विभागाचे प्रधान सचिव, अप्पर मुख्य सचिव यावेळी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.